प्रत्येक शाहीर गवळण म्हणतो महाबाबू. आता गवळण म्हणजे काय? कृष्ण भगवंताच्या काळामध्ये गवळी लोक होते, शेतीचा धंदा करायचे, गाई म्हशी पोसायचे आणि त्या गाई म्हशीचं दही दूध घेऊन त्याच्या बाया मथुरेच्या बाजारला जायचे. त्या गवळ्याच्या बायांना गवळणी हा शब्द दिलेला, गवळण. तेव्हापासून या दह्या दुधाचा व्यापार चालू आहे आणि हा दह्या दुधाचा धंदा फक्त गवळी लोकांचा असं अगोदर म्हणत होते, पण आता गवळ्याचे धंदे बंद केले आणि हा खरा धंदा गाई म्हशीचा, शेतीवाडीचा हा धंदा खरा आमच्या शेतकरी लोकांचा आहे. 50 वर्षाच्या अगोदरचा काळ बघा, हर गावामध्ये गाईचं गोण आणि म्हशीचं गोण राहत. तेव्हा जर शेती नाही पिकली वरच्या पाण्यानं तर गाई म्हशीच्या दुधाच्या धंद्यावर आपले प्रपंच करायची, लग्नही करायची. त्यावेळेस कोण्या शेतकऱ्याने आत्महत्या केली नाही. 50 वर्षाच्या अगोदरचा काळ बघा, सल्फेट नव्हता, मोटार पंप नव्हते, विहिरी नव्हत्या, तलाव नव्हते, वरच्या वरच्या पाण्यात शेती पिकत. कोण्याच शेतकऱ्याने आत्महत्या नाही केली. आणि आता आम्हाला सगळी सुविधा आहे, मोटार पंप पासून, विहिरीपासून, सगळं खतापासून, आणि तरी पण आजचा आमचा शेतकरी आत्महत्या करून राहिला. याचं कारण काय? कोण आत्महत्या करतो? आत्महत्या तोच शेतकरी करतो का ज्याच्या घरी जोडधंदा नाही आहे. गाई म्हशीचा हा जोडधंदा होता आतापर्यंत. शेती नाही पिकली तर गाई म्हशी धंद्यावर आम्ही प्रपंच चालवायचे. पण आमच्या शेतकऱ्यांना गाई म्हशी इकल्या, 2 बैल होते ते इकले. टेम्पररी काम चालू आहे, आणा कोणाचा ट्रॅक्टर, बाळ्या भुसाऱ्यानं नांगरण वखरण करा, पेरणं करा आणि हकला. 20 रुपयाची बाटल पाण्याची घेतली, पिऊन घेतली पाणी आणि फेकून दिली. अशा प्रकारची शेती झाली. आणि जो शेतकरी फक्त शेतीच्या भरोश्यावर आहे त्याला कोणता जोडधंदा नाही आहे. तो शेतकरी शेती जर नाही पिकली तर कर्जबाजारी होते आणि कर्जबाजारी झाल्याच्या बाद आत्महत्या करते बाबा. नाही तर कोणी आत्महत्या करत नाही. चला असो, म्हणून प्रत्येक शेतकऱ्याला जोडधंद्याची जरूरत आहे मा बाप हो. ह्या नुसत्या निसर्गाच्या भरोश्यावर शेती, निसर्ग साथ देत नाही आणि शेती काही आमची दरवर्षी बराबर पिकत नाही. म्हणून याच्या भरोश्यावर राहू नये. या निसर्गाच्या भरोश्यावर कोणता नाही कोणता जोडधंदा असावा.
दुकानदारी असो, कपड्याचा असो, भाजीपाला असो, कोणताही असो, पण जोडधंदा पाहिजे. नुसत्या शेतीच्या भरोश्यावर राहू नका. चला, आता गवळण म्हणतो दादा मी अगोदर. आता काही काही शाहीर लोक गवळण म्हणतात, राधा तू बाजारला गेली का म्हणे, राधा तू बाजारला गेली का म्हणे. ते म्हणते नाही गेली, माझी तब्येत खराब आहे. आता तब्येत खराब आहे म्हटल्यावर काय बिघडलं दादा, काय बिघडलं? मग हा माणूस का करते जाहीर पार्ट काढते बरं, पार्ट काढते. बाजारला नाही गेली म्हणून तिला खूप मारते, आणि मारते तर मारते, शिवा गाली देते, मनमानी शिवा देते. म्हणून मी म्हणतो कधी कधी या शाहीर लोकांना, अरे बाबा, अरे काहीतरी कार्यक्रमामध्ये परिवर्तन करा. स्वतःच्या घरच्या बाईला तुम्ही एवढं माराल पिटाल, तुमची जिंदगानी कशी करत ते बाई? नाही करणार जिंदगानी. म्हणून मारल्या झोडल्यानं प्रपंच नाही होत मा बाप हो, जिंदगानी नाही होत. म्हणून पहा, मी थोडस परिवर्तन केलं माझ्या कार्यक्रमामध्ये. माझ्या कार्यक्रमात मी माझ्या राधाला हात नाही लावणार, शिवा नाही देणार, मारणार नाही. आणि म्हणून मी माझ्या माऊल्यांना म्हणतो, माऊल्या हो, कमीत कमी तुम्ही माझी गवळण पहा. या माऊल्यांनो आणि माझी गवळण पहा, मी तुमच्यासाठी गवळण कशी बनवतो. पती आणि पत्नी यानं प्रपंच कसा केला पाहिजे, नवरा बायकोला कसं राहावं, आमच्या घरात आनंद कसा राहील, आमच्या घरात शांतता कशी राहील, यासाठी मी गवळण तयार केली आहे. बघा मोठी सुंदर. माझ्या राधाला मी आवाज देतो, बाजारला नाही गेली. का नाही गेली? आवाज देतो. कारभार माझ्या नारी लाडाचे राधा, राधा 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 ग. एका आवाजाने येते भाऊ, पण नाही आली. याचा अर्थ ही राधा घरामध्ये नाही आहे, हे गावामध्ये गेली असेल काही कामानिमित्तानं. जावं लागते दादा, जावं लागतं. माझा आवाज नाही गेला तिच्यापर्यंत, पण जोरात आवाज मारतो, कदाचित माझा आवाज ऐकता बरोबर धावत आल्याशिवाय राहणार नाही. कारभार माझ्या नारी लाडाचे आणि राधा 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 ए राधा कुठं गेली माहित नाही.
कारभारी हो सख्या साजना राया हो. मला कशाला आवाज दिलाय म्हटलं राया हो. काही म्हटलंय हो, काही म्हणता?
<laughs> राधा
बोला.
तू आली तर मला आनंद झाला, आनंद झाला.
खरंच?
पण राधा तू आली तर आली, पण माझ्या बरोबर हसत हसत बोलून राहिली.
हा हो.
राधा असंच सगळ्या बायांना हसलं पाहिजे.
हा हो का?
हसणं वाईट आहे का?
अशी म्हणाली का मी?
अरे हसल्यामुळे आपल्या घरामध्ये आनंद निर्माण होतो, मनोरंजन होतो, नाही का?
हो ना जी. हो हो.
आणि माहित आहे हसल्यानं अजून काय होते?
काय बरं?
माणूस किती तावामध्ये आला, माणूस किती रागामध्ये आला, आणि बाई हसली का माणूस थंडा पडला.
हा हा हा, तुम्हा माणसातला मोठेपणा बरं का, मोठेपणा.
अगं मोठेपणा नाही, तुमच्या हसण्यामध्ये मोठं रहस्य आहे, मोठा पावर आहे.
रहस्य पॉवर असं.
हा, मोठे मोठे राजे महाराजे थंडे पडले, पैलवान लोक थंडे पडले, तर आमची तुमची कोणती केव्हा?
हा बरोबर.
एवढी बाईच्या हसण्यामध्ये शक्ती आहे. राधा
काय हो,
मी याच्या अगोदर तुला पहिला आवाज दिला होता
मला ऐकायला नाही आलंय हो.
आणि मी समजलो माझी राधा घरामध्ये नाही आहे, गावामध्ये गेली असेल काही कामानिमित्ताने.
बरोबर ओळखलं तुम्ही.
हा
तुम्हाला तर एवढं माहितच आहे मी बचत गटाचे अध्यक्ष आहे म्हणून.
हा हो हो हो.
आता मी माझ्या मीटिंग मध्ये हिशोबाचा रजिस्टर घेऊन बसलेलीच होती.
हा हा हा
तेवढ्यात राधा राधा असे शब्द माझ्या कानी पडले.
हा हा
मी माझ्या हिशोबाचा रजिस्टर जागच्या जागीच ठेवून दिला आणि तुमच्या आवाजाच्या दिशेने अशी धाव घेतली.
हा. राधा तुला तुझा हिशोब नाही केला?
नाही केला.
अरे अरे आता तुला तुझा बी हिशोब नाही केला आणि माझा बी हिशोब नाही केला.
एवढं मात्र खरं, मी माझा हिशोब नाहीच केला.
हा हा
पण मी म्हणते आता तुमचा कोणता हिशोब नाही केला?
माझा हिशोब तुला माहित नाही?
हो नाही माहित.
अगं प्रपंचाचा, अगं ही ध्वन्या पोटाचा नाही समजलं.
प्रपंचाचा मला नाही समजलं, नाही समजलं.
मी समजावून सांगू?
सांगा पाहू.
बघ मी समजावून सांग.
हा काय असेल?
8 दिवसापासून ते माठ घरामध्ये पडले आहे राधा ग. त्या मचऱ्याच्या बाजारला का नाही गेली? आणि राधा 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 ग.
ओ, तर तुमच्या या टपोऱ्या हा धंद्याचा पण शिलाई तर नाही का?
हा हो
कुठलं सुटलं की डोक्यावर मार घ्या आणि 10 ते 12 किलोमीटर अंतरावर पाय पाय दूध विकायला न्या.
हो हो हो.
विटाला या धंद्याचा.
अरे अरे, मग काय बिघडलं?
गेलीस ती नक्कीच बाजारला गेलीस ती. पण काय हो, या धंद्यात काय उन्नती केली तुम्ही?
हा
सांगा ना, काय उन्नती केली?
मी काही उन्नती नाही केली.
काय केलं?
राधा, तुला राहायला घर नाही का?
आहे, मिळतंय, देताय ना घेऊन.
तुला जेवायला मिळत नाही? तुला कपडे लत्ते मिळत नाही? मग या माणसानं काय केलं पाहिजे?
कोण्या कामाचं एवढं वैभव्य?
हो हा हा हा
राहायला घर आहे, कपडे लत्ते घेऊन देता, खायला प्यायला आणता, पण असं पोट गावात शहराला डुकरे भरते म्हणलं. हो, डुकरे भरते असं पोट.
चांगली उपमा देऊन राहिली डुकराची.
मी माझ्या संसाराविषयी बोलते.
म्हणजे असं पोट गावात चरणारे डुकरही भरते.
हो म्हणाली,
मग राधा, मला हे सांग, या माणसाचं कुठं चुकलं आणि या माणसानं काय केलं पाहिजे, म्हणजे एवढं समजावून सांग.
हेही कळत नाही. समोर बघा, त्या बिचाराचं तिथं झोपडं होतं.
हा हा
त्याने एकावर दुसरं, दुसऱ्यावर तिसरं, तिसऱ्यावर चौथं, पाचवं, सहावं, सातवं, आठवं, परत दुसरं घर बांधायला सुरुवात केली.
हा
आणि काय हो माझे राव, एकदा वळून बघा त्या तुमच्या भुरसटलेल्या झोपड्याकडे.
हा कोणीकडे?
माझ्या झोपड्याकडे नाही म्हणाली, त्या झोपड्याकडे बघा. तुमच्या त्या झोपड्याला मोठे मोठे भोपळे पडायला लागलेत, पण
राधा, त्याला छिद्र म्हणा, छिद्र, वाईट बोलायचं नाही.
काही होत नाही. वाईट बोलणार नाही.
आ
शुद्ध मराठी भाषेत छिद्राला भोकच म्हणतात, म्हणतात ना? बघा, उत्तर मिळालं.
अगं हा शुद्ध मराठी शब्द आहे. सिरियल मध्ये हाच आहे, पिक्चर मध्ये हाच आहे.
ना
मी वाईट नाही धरणार या शब्दाला, मराठी शुद्ध शब्द आहे.
मग
हा, काय हरकत नाही, मला राग नाही तुझ्या गोष्टीचा. मला हे सांग राधा, त्या समोर त्या माणसाचं तू उदाहरण देऊन राहिली का त्याला 4 मजली बिल्डिंग बांधली,
काय हो म्हणाली.
चोरी करून बांधली का?
आता मला काय माहित कशी बांधली ती.
पोराने शिकवलं, पोरं नोकरीवर गेले आणि पोराच्या पैशाने 4 मजली बिल्डिंग बांधली. आता तू एक काम कर, तू आपल्या पोराला खूप शिकव, मग तुझे पोरं नोकरी करतील आणि तू 5 मजली बांधतो.
तू तुझ्या पोरांना शिकव, उद्या तुझ्या पोरं नोकरी करतील, मग 5 बिल्डिंग बांधतो. कधी तुमच्यानी माझ्या घाटावर गोवऱ्या गेल्यावर मग त्या मशान घाटातून या भूत बनून आहो आहो करायला बिलकुल जमणार नाही, समजले?
अरे अरे राधा, तू त्या 5 मजली बिल्डिंग वाल्यांना चांगलं म्हणून राहिली आणि आमच्या झोपड याला खराब म्हणून राहिली.
हो म्हणते मी अशी.
नाही, तसं नाही राधा. आज त्यानं 5 मजली बिल्डिंग बांधली असन, पण तो अगोदर झोपड्यातच राहिला.
हा
आज तो लखपती झाला असन, पण अगोदर तो गरीबच होता.
असं आहे का?
म्हणून या गरिबीला विसरून जायचं.
हो विसरते. हो
पैसा आला म्हणून मागच्या दिवसाला विसरून जायचं नाही राधा, असं नाही करावं कधी. आता या झोपड्यामध्ये काय आहे आणि त्या बिल्डिंग मध्ये काय आहे हे तुला सांगू का अगोदर?
समजावून सांगताय मला आधी.
समजावून सांगतो ना मी,
तुम्ही सांगाच मला आधी समजावून, नाहीतर मी नाही ऐकणार.
समजावून सांगतो. झोपड्याचं आणि त्या बिल्डिंगचं तुला अंतर सांगतो, अंतर ऐक, मी सांगतो ऐक.
सांगा भाऊ तर ऐकते, सांगा.
एक भोजपुरी तर्ज आहे. ऐसा रूप
ऐसन रूपवा सजावल का होई, जब देखी ना केहू गौर से। ऐसन रूपवा सजावल का होई, जब देखी ना केहू गौर से।
राधा,
सांगा काय?
काय म्हणतो मी? आपण रोज अन्न खातो, अन्न खातो ना, अन्नाने पोट भरते ना.
हो खातोय तर मग.
मग ते 5 मजली 10 मजली बिल्डिंग वाले काय खातात?
हो ते तर अन्नच खातात.
नाही, सोनं चांदी खाते.
हो तुमच्या डोळ्यांनी पाहिलं का तुम्ही? नाही नाही, तुमच्या डोळ्यांनी पाहिले का? तेही अन्नच खातात. का अशी खोटं बोलताय तुम्ही?
अन्नच खातात, ते अन्नच खातात आणि आपण अन्नच खातो.
हो मग नाहीतर काय?
मग राधा, मी काय वाईट करून राहिलो?
काही वाईट म्हणजे
काय वाईट करून राहिलो मी? ऐक सांगतो तुला, ऐकून घे पहिले.
सांगा.
सांग राधा कशाची अग कमी तुला, सांग राधा कशाची आणि कमी तुला अशी वेळ. राधा कशाची तुला अशी वेळ.
सांग राधा कशाची कमी तुला अशी वेड्या परी का लागते। सांग राधा कशाची कमी तुला अशी परी का वागते?
सांग राधा कशाची करू तुला अशी वेळा परी का वागते? राधा कशाची करू तुला अशी वेळा परी का वागते?
हो सांग राधा कशाची करू तुला अशी वेळा परी का वागते? सांग राधा कशाची करू तुला अशी वेळा परी का वागते?
तू सोडशील साथ, करशील वाटा
तुमचा नक्कीच करणार.
तुम्ही राधा का त्यागते. सांग राधा कशाची करू तुला अशी वेळा परी का? सांग राधा कशाची करू तुला अशी वेळा परी का?
तू करशील करशील माझ्या तुझे लवकर का सांग राधा कशाची करू तुला अशी वेळा परी का वागते? सांग राधा कशाची करू तुला अशी वेळा परी का वागते?
राधा, या झोपड्यामध्ये काय आहे, त्या बिल्डिंग मध्ये काय आहे, तुला हे सांगायचं आहे, मी सांगतो आता.
सांगा पाहू. सांगा.
राधा, शेतकरी लोक किती मजली घर बांधू शकते?
हा, काय म्हणाले?
शेतकरी लोक किती मजली बिल्डिंग बांधू शकते?
हा, एक नाहीतर दोन.
संपलं.
विशेष संपला.
दोन मजल्याच्या नंतर शेतकरी लोक घर नाही बांधत.
नाही.
एखादा बांधण खूप लखोपती असत. राधा, पण या 5 मजली आणि 10 मजली बिल्डिंग कोणाच्या?
सांगा कुणाच्या बरं?
कोणाच्या?
सांगा ना कुणाच्या?
नंबर 2च्या पैसेवाल्याच्या.
नंबर 2
काळा पैसा, ब्लॅक मनी.
ब्लॅक मनी.
हे लोक का करतात माहित आहे?
सांगा.
रात दिवस पैशाच्या माग, रात दिवस पैशाच्या माग, रात्र दिवस पैसा कमवतात नंबर 2चा आणि घरामध्ये आणू आणू ठेवतात. आणि तो हरामाचा पैसा पोरगाही उडवते, पोरगी उडवते ना बायकोही उडवते.
अरे रे रे.
आणि त्या पैशानं लेकरं बिघडते, घर बिघडते लेकरानं.
जी.
बाप महिना महिन्यानं 2 महिने त्या लेकराच्या डोळ्यांना नाही दिसत, बायकोच्या डोळ्यानं नवरा नाही दिसत.
हा,
सांग, त्याला बरं वाटत असेल का?
कसं बरं वाटेल हो.
अरे रात्र दिवस माय बापाले लेकरं दिसले पाहिजे आणि लेकराले मायबाप दिसले पाहिजे, नाही का?
बरोबर जी. हो.